बीड जिल्ह्यामध्ये 2355 मतदान केंद्रावर सकाळपासूनच शांततेत मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या चौथ्या टप्प्यातील निवडणूक सोमवार दिनांक 13 मे रोजी आज सकाळी 7 वाजल्यापासून सुरू आहे. या टप्प्यात बीड लोकसभा मतदारसंघात निवडणूक होत असून प्रशासनाच्या वतीने देखील संपूर्ण बंदोबस्त ठेवला आहे. बीड लोकसभा मतदारसंघात एकूण 21,42,547 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आज सर्व विधानसभा मतदारसंघातील एकूण 2355 मतदान केंद्रावरील मतदान अध्यक्ष व त्यांच्या टीम निश्चित प्रक्रिया पार पाडत आहेत. 2355 केंद्रावर 10,432 अधिकारी कर्मचारी आपले मतदानाचे काम करत आहेत. तसेच यामध्ये 11 दिव्यांग मतदान केंद्र आहेत, तर 55 महिला मतदान केंद्र आणि 22 युवा मतदान केंद्र चालक आहेत. याशिवाय मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. मोठ्या उत्साहामध्ये सकाळपासूनच बीड जिल्ह्यामध्ये 2355 मतदान केंद्रावर शांततेत आणि सुरळीत मतदान प्रक्रिया सुरू आहे.